नमस्कार, मी सौ अलका राजेंद्र शिंदे. मी तुमच्यासमोर एक गझल सादर करत आहे. गझलचं वृत्त आहे मेनका. मतला, गझलचा मतला आहे, ना कुणाचे दुःख कोणा भावले, ना कुणाचे दुःख कोणा भावले, पोरके हो प्रेम आता जाहले, पोरके हो प्रेम आता जाहले. ना कुणाचे दुःख कोणा भावले, पोरके हो प्रेम आता जाहले. पेटली आहे पुन्हा माणुसकी, पेटली आहे पुन्हा माणुसकी, रक्त रस्त्यावर कुणी हो सांडले, रक्त रस्त्यावर कुणी हो सांडले, पोरके हो प्रेम आता जाहले. ना कुणाचे दुःख कोणा भावले, पोरके हो प्रेम आता जाहले, पोरके हो प्रेम आता जाहले. भाकरीसाठी बिचारा राबतो, भाकरीसाठी बिचारा राबतो, भ्रष्टाचाराने खिसे हो कापले, भ्रष्टाचाराने खिसे हो कापले, पोरके हो प्रेम आता जाहले, पोरके हो प्रेम आता जाहले. ना कुणाचे दुःख कोणा भावले, पोरके हो प्रेम आता जाहले, पोरके हो प्रेम आता जाहले. दोष देतो देवतेला तो, दोष देतो तो देवतेला, अन गुन्हेगारास डोई माळले. दोष देतो देवतेला हो, अन गुन्हेगारास डोई माळले, अन गुन्हेगारास डोई माळले. पोरके हो प्रेम आता जाहले, पोरके हो प्रेम आता जाहले. ऐकले मी सदा सत्यमेव जयते, ऐकले मी सदा सत्यमेव जयते, बंद डोळ्यांनी अन्याय हो वाचले, बंद डोळ्यांनी अन्याय हो वाचले. पोरके हो प्रेम आता जाहले, पोरके हो प्रेम आता जाहले. ना कुणाचे दुःख कोणा भावले, पोरके हो प्रेम आता जाहले. माणसाला माणसही ना कळे, माणसाला माणसही ना कळे, जात धर्मालाच मोठे हो मानले, जात धर्मालाच मोठे हो मानले. पोरके हो प्रेम आता जाहले, पोरके हो प्रेम आता जाहले. ना कुणाचे दुःख कोणा भावले, ना कुणाचे दुःख कोणा भावले, पोरके हो प्रेम आता जाहले, पोरके हो प्रेम आता जाहले. सत्याने हो वागण्याचे फळ आहे, सत्याने हो वागण्याचे फळ आहे, मी विषाचे घोट हसुनी प्राशले, मी विषाचे घोष घोट हसुनी प्राशले. पोरके हो प्रेम आता जाहले, पोरके हो प्रेम आता जाहले. ना कुणाचे दुःख कोणा भावले, ना कुणाचे दुःख कोणा भावले, पोरके हो प्रेम आता जाहले, पोरके हो प्रेम आता जाहले. धन्यवाद.